नमस्कार आणि एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आम्ही आलोय सागाव्याला आणि आपली सवारी चालले किवावर. खूप जास्त एक्सायटेड आहे मी ह्यासाठी आणि आज सकाळी सकाळी वातावरण पण खूप छान होतं. चला मग जाऊया किवावर.
आहेत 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 ना, आहेत आहेत. चलो चलो, <laughs> so excited, let's go.
हे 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 बघ.
आहेत आहेत. भेटली भेटली. कॅमेरा आणि हे दोन्ही नाही सांभाळते.
ते कसले
आहेत आहेत. ही बघ, इकडे पण आहेत. <laughs> मोठी आहे.
मस्त यायला लागले तुझा.
आहे. हा हा हा.
जोरात पाऊस येणार आहे आता, खूप जास्त जोरात. लगेच गेला पाऊस. सो चलो, मोबाईल आहे आणि त्यामुळे मी छत्री पण आणले, म्हणजे आपला मोबाईल भिजायला नको. मी गोप्रो आणायला विसरली, शिट. पण तरी ठीक आहे, बघू आपण. आज आहे ॲक्च्युली संडे आणि उद्यापासून सुरू होते श्रावण. ॲक्च्युली आजच I guess सुरू होतं, तसं आम्ही करत नाही. आणि वरती अजून फुल भरलंय, सो त्याच्यामुळे पप्पा बोलत अजून तेवढी नाही आहेत, पण भरपूर येणार आणि मज्जा येणार. लास्ट टाइम तुम्ही हे सगळं बघितलंच असेल, पण जे नवीन सबस्क्रायबर्स आहेत, नवीन व्ह्युअर्स आहेत, त्यांच्यासाठी हे काहीतरी नवीन असेल. सो अशी भन्नाट मजा असते गावाकडे, म्हणून शनिवार रविवार एक जायचं मज्जा करायला. पण भारी मज्जा आहे यारी. आणि वातावरण पण इतकं सुंदर आहे. पाऊस पण थोडा थोडा थांबलाय, आता परत गेला, जस्ट आलेला. भार तर खूप केलाय, कधीही येऊ शकतो. खूप मोठा मोठा मोठा, लवकर या, लवकर ये, लवकर या. हा बघा. या मोठा. वा, कोणी सापडवला मी. आणि पाऊस आला परत, शिट. जेव्हा खूप जास्त मच्छी येतात ना, ते अक्षरशः इथून अशी दिसतात पडताना, माहितीये. Yeah. आज आहे रविवार आणि आम्ही मस्त घरी आलोय. उठलो सकाळी, गरम पाणी पिलं चौघांनी पण, आणि मी आणि पप्पा आलो किवावर. येस, मी खूप एक्सायटेड होती कारण की मज्जा येते इथे छोटी छोटी मच्छी पकडायला. मोठे पप्पा I guess सकाळी एकदा येऊन गेल्यात. काल काल आणि परवाच्या दिवशी बराच पाऊस पडला, त्याच्यामुळे ते बुडलंय पूर्ण. अजून थोडं पाणी कमी व्हायला पाहिजे की आपल्याला अजून जास्त मच्छी मिळतील. आणि खूप मज्जा येते ॲक्च्युली हे करायला. मला तरी खूप भारी वाटतं, म्हणजे इतकं सॅटिस्फाईंग असतं, मस्त. आपण जे आवायला आलेलो ना लास्टच्या दिवशी, ते मी तुम्हाला दाखवते शेत कुठे आहे. त्यातलं बऱ्यापैकी बुडलेलं, पण मम्मी पप्पांनी येऊन परत तिथे आवलंय. आणि ह्याच्या पण वरती तिकडे पण आपण एकदा गेलेलो आहो. एकच दिवस आहे की एक की दोन दिवस आपण तिकडे गेलेलो आवायला.
कसं वाटलं? मस्त. शेत वलन जे आपण आवलं शेवटच्या दिवशी आणि आपण इथेच डान्स केलेला आणि I guess इकडे कुठेतरी. आणि जे तुम्हाला थोडं पिवळसर असं दिसतंय ना, ते मम्मी पप्पांनी येऊन पुन्हा आवलं, कारण की ते कुचतं, कारण की हे शेत बऱ्यापैकी पाण्याखाली जातं.
मासवणचं ब्रिज बुडलेलं असतं ना, तेव्हा आपण उभे आहेत ना, ह्याच्यात तीन फूट खाली पाणी असतं, म्हणजे हे शेत पूर्ण बुडतं.
हां
म्हणजे तिकडे मासवणचं पूल बुडलं कसं समजायचं आपलं वलन बुडलंय असं.
चलो. आणि मी चप्पल काढली कारण की मला चालायलाच होत नव्हतं. इथून तुम्हाला वरून दाखवते शेत, वरून एकदम परफेक्ट आणि मस्त दिसेल हे शेत. आणि जो पिवळसर भाग दिसतोय तो परत आवलाय. इथेच आपण शेवटच्या दिवशी आलेलो, तिकडे बसून गाणी गात होतो आणि ह्या माळात, हा माळ आहे छोटासा, इथे डान्स करत होते सगळे. आता ते गवतामुळे एवढं दिसत नाहीये. हे खूप मोठं ॲक्च्युली, हा पण पूर्ण परिसर आहे, पण हे पाण्याखाली जास्त जातं त्याच्यामुळे मग इकडे.
म्हणजे हे एक हे राहिलंय, पण पुढल्या वर्षी आपण ना हे सगळं करणार आहेत, कारण आता आता आपण लक्ष द्यायला लागलो आणि पुढल्या वर्षी हे मस्त मस्तपैकी सगळं जेसीबी लावून आणि करून पुढल्या वर्षी सगळं शेत आवायचं आहे आपल्याला.
<laughs> चलो, डोंगर पण पाण्याने भरलाय. सो पाऊस आज पण मला वाटत चालूच राहणार आणि सगळ्यांचंच खूप सुंदर झालंय. चालूच आहे असं पकडा नाही.
मग संजूची चप्पल चिखलात रुतली आणि ती चिखल धु चप्पल धुवायला आता गेले, मस्तपैकी रुतून राहिलेली चिखलात. आणि आता ह्या पाण्यात जाते, मस्त उघडात चप्पल धुवायला लागले. हे बघा कशी मस्त चप्पल धुते. एक नंबर रानटी गावठी पोरगी झाले. मासे पकडायला येते, आवणी करायला येते, नंतर आता बेणायला येईल, पाठीमागे भाजी तोडायला जाते. मस्त मम्मीने शिकवलंय तिला. भारी. चल
कोण आलाय?
ना,
चल.
ये ग, ये पाय, तुझी वाट पाहून राहिला, या पाय. जय सद्गुरू आय ग.
वा, आणि आपल्या काकड्या पण झालेल्या आहेत. एकच मम्मीने आतापर्यंत काढलंय ना? अय्या पाडली मम्मी.
एकच काय
ती बघ मध्ये एक आहे ती एवढी मोठी.
हो आहेत ना.
बेलूच नाही, मी तशात ठेवलंय.
मम्मीने खास आम्ही येणार म्हणून तशाच ठेवल्यात त्या.
हे बघ, हे बघ, हे ह्या बघ बाई, ह्या बघ किती भारी.
बऱ्याच झाल्यात मम्मी. हो तिकडे बघा त्या बघ.
हे बघ किती भारी आहे.
काय पाय फोटो
हा घ्या ना थोडा, तीन आहेत त्या.
हो.
थोडा
ह्याच्या आत पण मम्मी असतील नाही तर
आता आता नाही तो पहिला बार आला ना तर मी खुडाच्या ठेवल्या त्या मी सांगते मी खुडीन मी खुडीन मी आल्या का खुडीन.
ना. अजून इकडे ह्या सगळ्या काकड्याच आहेत ना इकडे आहेत. हो
हा इपा एक आहे
आहे. ओ मोठी आहे तिथं. शुभम कुठे आहे?
जरा.
मम्मी पण सगळ्या एकदाच खुडून.
तर आता बस तुला दे ना बिसरे आपल्या ना तिकडे दिला खास पाहिजेत.
चला काकड्या भेटल्या, मच्छी भेटली, करटोली पण मला वाटतं शुभम आणि माई खुडत होते.
कशात नेशील?
काय तू मिस केलं, एवढी मज्जा आणि पाणी एवढं आहे तो आपला बंधारा म्हणजे वरती व त्याचा कट्टा म्हणजे हे सारखं आहे, त्याच्या पण एवढं एवढं पाणी वर आहे.
हा हा हा. बरोबर, अख्खा लोट आला.
हा खूप पाणी भरलंय पण फुल मज्जा आहे. आणि हे आपलं गार्डन हे अतिशय वाईट झालंय, खूप जास्त. हे पूर्ण काढायचं आहे पण आता काय माहिती तो मुहूर्त कधी येईल. पण ही झाडं सुंदर झाल्यात, पप्पाने एकदा कटिंग पण केली. आणि ही एवढी मच्छी आपल्याला भेटली. Look at this. आता ह्याची मस्त माई पातकोली करेल. इकडे ना एवढी हिरवळ ना, शेतं पण सगळ्यांची एवढी भारी झाल्यात ना, जाम मस्त वाटतं. हे पण कट केली गुला. मम्मी बोलली एक डांगर सांगते एवढं एवढं पडलंय, कुठे बघायला लागेल. मस्त नाश्ता करून झालेला आहे आणि आता आम्ही निघालोय वाडीत जायला. पप्पा गेले पण आणि पप्पाने लिटरली हेल्मेट घातलंय कारण की बरोबर चष्म्यावर पाणी पडतं आणि मग काही दिसत नाही. आणि फुल प्रोटेक्शनमध्ये बघताय ना, ओडोमॉस वगैरे सगळं लावून, कारण की एवढे मच्छर असतात ना भयानक. त्याच्यामुळे मी पण रेनकोट फक्त त्यासाठी घातलाय. पाऊस आहे बारीक बारीक. आपण चाललोय वाडीत कारण की करटोली आहेत का बघायला. त्याची भाजी पण खूप सुंदर लागते, तुम्ही खात असाल, तुम्हाला आता दाखवते. बरीच झाल्यात आता, त्यांना किती बाजल्यात ते नाही माहिती. आणि माईने पण अधूनमधून थोडीशी काढलेली पण. So let's see. <laughs> पप्पा लिटरली हेल्मेट घालून. <laughs> हा कसला करटोलीचाच आहे.
हम्म.
आहेत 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 ती काय ही बघ.
आता एक ताण्याला सापडली ना तर मग फटाफट मिळत जातात.
हे घे ह्याच्यात टाक
हे बघ, हे एक होते. आता असं असं ताना तानात पुढे करत नव्हते.
हळू.
मला इथेच जास्त मिळाले.
काय?
त्या ठिकाणी मस्त कापलेला आहे. ते बघ, आपले आंबे लावले लावते ना. हे बघ,
हा, हे पाहिजे ते. घे लवकर.
आली.
दिसत तरी खाली.
इथे एक आहे. हे हे पिकल्यासारखं पण.
दोन होते ना.
हम्म, हा, थोडं पिकलं.
हम्म आहेत पाच सहा
सहा काढले.
आहेत हो. हम्म हे इकडे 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 वर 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 दोन आहेत. हा
मस्त झाली मेहनत आपली व्यवस्थित.
ही जर चुकून लागली ना,
काय आहे ती कीड ना?
हा खा खाज खाज काय ती खाज काय काय सांगतात,
काय करते ती? जाम खास.
जाम खाज म्हणजे अक्षरशः हैराण होशील.
कोस ना, कोस काळी असते.
कोस कोस हा कोस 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 कोसच.
हा तीच आहे, तीच आहे वर.
हा.
नको पाडू मग.
हे बघ.
आपली एक भाजी होईल एवढी तर करटोली मिळाल्यात म्हणजे ठीक आहे. आणि इतका भयानक पाऊस लागलाय, म्हणजे एकदम रौद्र रूप धारण केलंय पावसाने, खूपच जास्त.
अगं ते आणलंय तिथं.
हाच घेऊ ना?
हा, तेच आहे, ते मिळतच नाही दुसरं.
आज दीप अमावास्या आणि त्या निमित्ताने माईने इथे पूजा मांडले. काय
सगळे माहीत.
प्रमोशन दे.
ए, आज सगळ्यांनी मला एक्झाम मध्ये पास करा असं म्हणायचं. हा. कपडे.
ठीक आहे.
काय मग श्रावण?
काही काम नाही, आज संडे म्हणून चाललंय हे काहीतरी. टीथ व्हाईटनिंग स्ट्रीप लावलेल्या आहे त्यांनी अगारूच्या. त्याचं चेक केलं, I guess four फायच्या आसपास मला वाटते. आता हे झाल्यानंतर तुम्हाला दाखवते. थोडा तर चेंज नक्कीच आहे. आता थ्री फोरच्या रेंजमध्येच, आधी तू फोर फायच्या रेंजमध्ये होतास. <laughs> हॅलो, दुपारी मस्त जेवलो आणि लवकर पालघरला आलो, कारण की सध्या मी काहीतरी नवीन शिकते आणि त्याचीच प्रॅक्टिस होती, त्याच्यामुळे मी लवकर आली, मी आणि शुभम दोघं पण. आणि आज सकाळपासून भयंकर पाऊस चालू आहे, त्याच्यामुळे दुपारी आपल्याला किवावर जायला जमलं नाही, पण आता पुढच्या आठवड्यात नक्की, आणि तेव्हा तर अजून जास्त मच्छी असेल. बट खूप सुंदर माईने पातकोली बनवलेली. आज दीप अमावस्या पण होती, त्याच्यामुळे माईने मस्त आम्हाला सगळं तिघांना पण ओवाळलं, मस्त असं आम्ही जेवलो. आज बेत पण खूप सुंदर होता, कारण की उद्या श्रावण सुरू होतोय. आपण घरात श्रावण नाही करत, पण तरीही आज गटारी. माईने मस्त तवा फ्राय बनवलेली, त्याच्यानंतर चिकनची भाजी होती. मी आणि शुभमने आम्ही मिळून चपाती केली आणि मस्त असं आमचं जेवण झालं. आता झोपायची वेळ झाली. आणि हा व्हिडिओ कसा वाटला मला कॉमेंट करून नक्की सांगा. तुमच्या प्रतिक्रिया ऐकायला वाचायला फार मज्जा येते आणि नवीन काहीतरी शिकायला पण मिळतं नेहमीच. So thank you so much. चला आपण भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तिथपर्यंत stay happy, stay tune, bye.